नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, नात्यांबद्दल. खास करून नात्यांमध्ये नियंत्रण सोडून एकमेकांशी असलेलं नातं अधिक घट्ट आणि सन्मानपूर्ण कसं बनवता येईल हे आज आपण समजून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. कधीकधी असं वाटतं की नाही की आपल्या नात्यांमध्ये काहीतरी चुकतंय, एक प्रकारचं असंतुलन आलंय, धावपळीच्या आयुष्यात संवाद कमी झालाय आणि अपेक्षांचं ओझं मात्र वाढलंय. त्यामुळे अनेकदा आपली नाती जणू आउट ऑफ ऑर्डर झाल्यासारखी वाटतात. याचं मूळ कारण काय असेल तर ते म्हणजे आपण एकमेकांना सन्मान देण्याची कला कुठेतरी विसरलोय आणि त्या जागी आज्ञा देण्याची सवय लावून घेतलीय. एका बाजूला आहे सगळं आपल्या नियंत्रणात ठेवण्याचा, आपला अहंकार जपण्याचा प्रयत्न आणि दुसऱ्या बाजूला आहे स्वातंत्र्य आणि विश्वास देणं. हाच तो संघर्ष आहे जो आजकाल अनेक नात्यांमध्ये दिसून येतो. पण मग यावर उपाय काय? तर उपाय आहे एक आंतरिक क्रांती. हो, आपल्या आतमध्ये एक बदल घडवणं. आपल्या दृष्टिकोनात एक छोटासा बदल करायचा आहे. हुकूम गाजवण्याच्या मानसिकतेतून बाहेर पडून खऱ्या अर्थाने आदर करण्याच्या भावनेकडे जायचं आहे. आणि हा आदर अगदी नैसर्गिक असायला हवा, नाही का? बघ, आपण उगवत्या सूर्याला कधी आज्ञा देतो का? नाही, आपण फक्त त्याला वंदन करतो, त्याचा सन्मान करतो. तसाच सन्मान आपल्या माणसांना, त्यांच्या अस्तित्वाला आणि त्यांच्या प्रयत्नांनाही मिळायला हवा. चला तर मग आपल्या नात्यांच्या टूलकिटमधलं पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं साधन पाहूया. हे साधन आहे एकमेकांना थोडी स्पेस देण्याबद्दल, म्हणजे थोडी मोकळीक देण्याबद्दल. आता नात्यांमध्ये या मोकळीकीची किंवा स्पेसची भूमिका नक्की काय आहे हे समजून घेण्यासाठी चला एक मस्त उदाहरण पाहूया. जुन्या जमान्यातला आपला टाईपरायटर. विचार करा, टाईपरायटरच्या प्रत्येक कळाला काम करण्यासाठी आजूबाजूला थोडी जागा लागते. जर त्या कळा एकमेकांना चिकटल्या तर काय होईल? टाईपरायटर जॅम होईल, बरोबर ना? अगदी तसंच नात्यांचं आहे. लोकांनाही एकत्र व्यवस्थित राहण्यासाठी, आपापली भूमिका निभावण्यासाठी थोड्या मोकळीकीची गरज असतेच. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की आपण स्पेस या शब्दाची व्याख्या बदलायला हवी. नात्यात स्पेस देणं म्हणजे दुरावा निर्माण करणं नाहीये. उलट तो विश्वासाचा आणि स्वातंत्र्याचा सगळ्यात मोठा पुरावा आहे. याचा अर्थ मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. याबद्दल दोन झाडांची एक छोटीशी गोष्ट आहे. एका झाडावर सतत लक्ष ठेवलं गेलं, त्याला सारखं तपासलं गेलं, त्यावर नियंत्रण ठेवलं गेलं. परिणाम? त्याची वाढच खुंटली. पण दुसऱ्या झाडाला स्वातंत्र्य आणि वाढायला मोकळी जागा दिली तर ते झाड कसं फळाफुलांनी भरून आलं. नातीसुद्धा अशीच असतात. ती नियंत्रणाने नाही तर स्वातंत्र्याने फुलतात. बरं, आता विश्वासाचा पाया तर आपण घातला, पण त्यावर सहानुभूतीची इमारत कशी बांधायची ते पाहूया आपल्या दुसऱ्या साधनामधून. अनेकदा नात्यांमध्ये एक मिसिंग लिंक तयार होते, एक प्रकारचा दुरावा येतो. असं का होतं माहितीये? कारण आपण आपल्या पद्धतीने प्रेम व्यक्त करतो, पण ते समोरच्या व्यक्तीपर्यंत पोहोचतच नाही. आपले हेतू चांगले असतात, पण आपली भाषाच वेगळी असते. ही दरी भरून काढायची असेल तर प्रेमाच्या या 5 मूलभूत भाषा समजून घ्यायला हव्यात.
कोणाला कौतुकाचे शब्द आवडतात, तर कोणासाठी एकत्र घालवलेला वेळ महत्त्वाचा असतो. कोणाला मदतीतून प्रेम दिसतं, तर कोणाला भेटवस्तूतून. आणि काहींसाठी स्पर्शाची भाषा महत्त्वाची असते. आपल्याला आपल्या माणसाची प्रेमाची भाषा ओळखून त्या भाषेत बोलायला हवं. आता आपण वळूया आपल्या पुढच्या साधनाकडे, जे नात्यांमध्ये एक खूप मोठा आणि महत्त्वाचा बदल घडवून आणतं. हे साधन आहे लोकांना केवळ त्यांच्या चांगल्या गुणांसाठी नाही, तर त्यांच्या कमकुवतपणासाठी सुद्धा प्रेम करायला शिकणं. खऱ्या आधाराचं स्वरूप नक्की कसं असतं हे समजून घेण्यासाठी पुन्हा एकदा एक साधं पण खूप प्रभावी रूपक वापरूया, आणि ते आहे छत्री. आवडणं आणि प्रेम करणं यात खूप मोठा फरक आहे. बघा, एखाद्याचे चांगले गुण म्हणजे जणू हलका पाऊस, त्यात भिजायला सगळ्यांनाच आवडतं. पण खरं प्रेम म्हणजे काय? तर त्या व्यक्तीच्या आयुष्यात जेव्हा कमकुवतपणाचा मुसळधार पाऊस पडतो, तेव्हा त्याची छत्री बनून खंबीरपणे उभं राहणं. म्हणजे बघा, गुणांची प्रशंसा करणं खूप सोपं आहे, पण खरा सन्मान, खरी कसोटी तेव्हा लागते जेव्हा आपण एखाद्याच्या कमजोरीमध्ये, त्याच्या चुकांमध्ये त्याच्यासोबत उभे राहतो. तेव्हा टीका करण्याऐवजी त्याचा आधार बनतो. आणि हे सगळं आपल्याला आपल्या शेवटच्या आणि सगळ्यात शक्तिशाली साधनाकडे घेऊन जातं, जे या सगळ्या गोष्टींना एकत्र बांधून ठेवतं. आणि ते साधन म्हणजे नम्रतेची शक्ती. याचं सगळ्यात उत्तम उदाहरण म्हणजे दहीहंडीचा उत्सव. बघा, ती उंच हंडी फोडण्यासाठी एक मानवी मनोरा रचला जातो. सगळ्यात वरचा गोविंदा यशस्वी का होतो? कारण त्याला खाली मजबूत आधार देणारे थर असतात. कुटुंबातही आपण एकमेकांचे असेच आधारस्तंभ बनायला हवं, एकमेकांवर हुकूम गाजवणारे नाही. खरी ताकद मी मध्ये नाही, आपणमध्ये आहे. एकमेकांशी जोडले जाण्याची ही कल्पना आपल्या एका पारंपरिक गोड पदार्थात खूप सुंदरपणे दडलेली आहे. तो पदार्थ म्हणजे तिळगुळ, आणि त्याचा एक खूप खोल अर्थ आहे. मकर संक्रांतीचा सण आपल्याला एक खूप सुंदर संदेश देतो. तो सांगतो की आपल्या आतला अहंकाराचा जो छोटासा तीळ आहे ना, तो बाजूला ठेवा आणि प्रत्येक नात्यात प्रेमाचा गूळ मिसळू द्या, नात्यातला गोडवा वाढू द्या. तर मग जाता जाता एक छोटासा प्रश्न स्वतःला विचारून पाहूया. आज आपण आपल्या अहंकाराचा असा कोणता छोटासा तीळ सोडून देऊ शकतो, ज्यामुळे आपल्या नात्यांमध्ये अधिक प्रेम आणि गोडवा निर्माण होईल? विचार नक्की करा.